नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील Verification म्हणजेच सत्यापन किंवा पडताळणी याचा अर्थ, उद्देश, महत्त्व, त्याचबरोबर verification of assets and liability and capital याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, ऑडिटिंग या विषयाचा आज हा आपला नवा पार्ट आहे. यापूर्वी आपण एकूण आठ व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. मित्रांनो, ऑडिटिंग हा विषय बी कॉमच्या विद्यार्थ्यांकरिता अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर B B A, M B A, M Com आणि काही स्पर्धा परीक्षांमध्ये व त्याचबरोबर जी डी सी ए परीक्षा यासाठी देखील ऑडिटिंग हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, Verification म्हणजेच पडताळणी किंवा सत्यापन, त्याचा अर्थ आपण पाहूयात. पडताळणी म्हणजे संस्थेच्या मालमत्ता आणि देणी म्हणजेच असेट्स अँड लायबिलिटीज यांचे अस्तित्व, त्यांची मालकी, त्यांचे मूल्य आणि नोंदींची सत्यता तपासण्याची प्रक्रिया होय. म्हणजेच बॅलन्स शीटमध्ये दाखवलेल्या मालमत्ता आणि देणी खऱ्या आहेत का, त्यांचे योग्य मूल्यांकन झाले आहे का आणि त्या व्यवसायाशी संबंधित आहेत का हे तपासणे म्हणजे पडताळणी होय. बघा मित्रांनो, आपल्या बॅलन्स शीटला असेट साईड साईडला जी काही मालमत्ता आहे, बिल्डिंग असेल, मशिनरी असतील, प्रिमायसेस असेल, कॉम्प्युटर असतील, मोटर कार असेल किंवा इतर जे काही असेट्स आहेत ते सद्यस्थितीमध्ये अस्तित्वात आहेत का आणि त्याचबरोबर त्यांची व्हॅल्यू योग्य दाखवली आहे का ही तपासण्याची क्रिया म्हणजेच सत्यापन किंवा पडताळणी होय.
बघा मित्रांनो, मालमत्तेचे व देयतेचे सत्यापन म्हणजेच असेट्स अँड लायबिलिटी, मालमत्तेचे व देयतेचे सत्यापन म्हणजेच तिचा खरेपणा सिद्ध करणे होय. बघा मित्रांनो, मालमत्ता व देणींची पडताळणी म्हणजे काय पुन्हा एकदा बघूयात आपण. मालमत्तेची पडताळणी म्हणजे संस्थेच्या सर्व मालमत्तांचा अस्तित्व, त्यांचा मालकी हक्क आणि योग्य मूल्यांकन आणि त्यांची लेखा नोंद तपासण्याची क्रिया म्हणजे सत्यापन होय. देणीची पडताळणी म्हणजे संस्थेच्या सर्व जबाबदाऱ्या आणि देणेकरी यांची अचूकता आणि सत्यता व त्याचबरोबर वैधता तपासण्याची क्रिया म्हणजे सत्यापन किंवा पडताळणी होय. त्यानंतर सत्यापनाची उद्दिष्टे आपण आता बघूयात. पहिलं उद्दिष्ट आहे मित्रांनो, अस्तित्व निश्चित करणे. बघा मित्रांनो, मालमत्ता आणि देणी प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत का हे तपासणे हा त्यातला पहिला उद्दिष्ट आहे. म्हणजेच आपण बॅलन्स शीटला जे काही असेट्स आणि जे काही लायबिलिटीज दाखवले आहेत ते प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत का हे या ठिकाणी तपासले जाते. त्यानंतर मालकी हक्क तपासणे. संस्थेकडे त्या मालमत्तेचा कायदेशीर हक्क आहे का ते या ठिकाणी पाहिले जाते. आपण आपल्या बॅलन्स शीटला जे काही मालमत्ता दाखवलेला आहे त्याचा कायदेशीर हक्क त्या कंपनीकडे आहे का हे तपासण्याची क्रिया या सत्यापनाच्या क्रियेमध्ये केली जाते. त्यानंतर मूल्यांकन योग्य आहे का? बघा मित्रांनो, मालमत्तेचे मूल्यांकन योग्य पद्धतीने झाले आहे का हे देखील यामध्ये तपासले जाते. त्यानंतर पुढे आहे नोंदींची अचूकता. सर्व मालमत्ता व देणी लेखापुस्तके व बॅलन्स शीटमध्ये योग्यरित्या दाखवली आहेत का हे देखील या ठिकाणी तपासली जाते. पुढचं उद्दिष्ट आहे फसवणूक शोधणे. बनावट मालमत्ता किंवा लपवलेली देणी आहेत का हे ओळखणे हा एक उद्दिष्ट आहे. आणि त्यानंतर बॅलन्स शीटची विश्वसनीयता वाढवणे. बघा मित्रांनो, बॅलन्स शीटमधील आकडे अचूक आहेत का याची खात्री करून घेतली जाते. तर अशा प्रकारे सत्यापनाची उद्दिष्ट आपण आता पाहिली. यानंतर मालमत्तेची पडताळणी, Verification of assets याविषयी माहिती बघूयात. बघा मित्रांनो, या, या ठिकाणी मालमत्तेचा प्रकार आणि पडताळणीची पद्धत कशी आहे याविषयी आपण आता माहिती बघूयात. पहिला आहे स्थावर मालमत्ता म्हणजेच फिक्स्ड असेट्स. बघा, त्यासाठी पद्धत कशी आहे, खरेदी बिल, मालकी हक्कपत्रे, स्थावर मालमत्तेचा रजिस्टर तपासणे, डिप्रिशिएशन योग्य प्रकारे घेतले आहे का ते पाहणे. त्यानंतर पुढे आहे साठा म्हणजे स्टॉक, प्रत्यक्ष मोजणी, स्टॉक रजिस्टर पाहणे, बिल्स आणि स्टेटमेंट तपासणे, जुना किंवा खराब साठा योग्य प्रकारे दाखवले आहे का हे तपासणे. त्यानंतर रोख रक्कम कॅश इन हँड, प्रत्यक्षात रोख मोजणी करणे, कॅश बुकशी ताळमेळ तपासणे. त्यानंतर बँक शिल्लक cash at bank, bank passbook व बँक रिकन्सिलेशन स्टेटमेंट तपासणे. त्यानंतर डेटर्स, कन्फर्मेशन लेटर्स, लेजर खाते तपासणे, जुनी किंवा न वसू वसूल होणारी रक्कम लिहून काढली आहे का ते पाहणे, म्हणजेच बॅड डेट्स असतील का ते लिहून ठेवले आहे का तपासणे. त्यानंतर इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक. बघा मित्रांनो, शेअर सर्टिफिकेट आहेत का, बॉन्ड्स आहेत का, गुंतवणूक रजिस्टर तपासणे, बाजारभावानुसार मूल्यांकन झाले आहे का हे तपासणे. त्यानंतर पुढे आहे यंत्रसामग्री, मशिनरी, खरेदी बिल, मशिनरीचा वापर, सद्यस्थिती व त्यावर डिप्रिशिएशन दाखवले आहे का हे तपासणे. त्यानंतर फर्निचर आणि उपकरणे, खरेदीचे पुरावे, खरेदी बिल आणि मालमत्तेचा वापर तपासणे. त्यानंतर पुढे आहे काही भांडवली खर्च, कॅपिटल एक्सपेंडिचर, दीर्घकालीन उपयोगासाठी खर्च झाला आहे का ते तपासणे. आणि त्यानंतर प्रिपेड खर्च म्हणजे प्रिपेड एक्सपेन्सेस, पुढील वर्षासाठी केलेला आगाऊ खर्च योग्य दाखवला आहे का ते तपासणे. तर अशा पद्धतीनं मालमत्तेची पडताळणी या प्रकारे केली जाते. त्यानंतर देणींची पडताळणी, Verification of liabilities. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी देणीचे प्रकार आणि इकडे अलीकडे पडताळणीची पद्धत दिली आहे.
पहिला आहे कर्ज, लोन्स. कर्ज करारपत्र आहे का, व्याजाच्या नोंदी योग्य आहेत का आणि परतफेडीचा तपशील तपासणे. त्यानंतर देणेकरी, क्रेडिटर्स, त्यांच्यासाठी बघा पडताळणी पद्धत कशी आहे. कन्फर्मेशन लेटर्स, बिले आणि लेजर तपासणे. त्यानंतर आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस म्हणजे अजून न भरलेला काही खर्च किंवा काही देणी आहेत का, न भरलेले बिल आणि खर्चाचे पुरावे तपासणे. त्यानंतर राखीव निधी, बॅलन्स शीटमधील राखीव निधी योग्यरित्या दाखवला आहे का तपासणे. त्यानंतर काही प्रोव्हिजन, तरतूद, भविष्यातील जबाबदाऱ्यांसाठी केलेल्या तरतूद तरतुदींची अचूकता तपासणे. त्यानंतर अनपेड डिव्हिडंड, लाभांश देण्यासाठी असलेली शिल्लक रक्कम तपासणे. आणि त्यानंतर आउटस्टँडिंग टॅक्सेस म्हणजे कर देणी, सरकारकडे देय कर योग्यरित्या दाखवले आहे का ते तपासणे. यानंतर भांडवलाची पडताळणी, व्हेरिफिकेशन ऑफ कॅपिटल. बघा मित्रांनो, भाग भांडवल, मेमोरंडम आणि आर्टिकल ऑफ असोसिएशन तपासणे म्हणजेच घटनापत्रक आणि नियमावली तपासणे. जारी केलेल्या आणि भरलेले भांडवल बॅलन्स शीटमध्ये योग्यरित्या दाखवले आहे का ते तपासणे. त्यानंतर पुढे आहे भागधारकांची यादी, शेअर रजिस्टर व रिटर्न तपासणे. भांडवलातील बदल, वाढ किंवा घट झाली असेल तर त्यासंबंधीचा ठराव व कायदेशीर प्रक्रिया तपासणे. पुढे बघा मित्रांनो, भागधारकाकडून रक्कम प्राप्त झाली आहे का, मग त्यासाठी बँक रेकॉर्ड, रिसीट बुक तपासणे. तर अशा पद्धतीनं आता आपण मालमत्ता पडताळणी, देणींची पडताळणी आणि भांडवलाची पडताळणी याविषयी माहिती बघितली. पुढे चला मित्रांनो, पडताळणीचे महत्त्व आता आपण बघूयात. पहिलं महत्त्व आहे फसवणूक व चुकीचे व्यवहार ओळखता येतात. त्यानंतर बॅलन्स शीट बॅलन्स शीट विश्वसनीय आहे हे कळते. मालमत्तेचे योग्य मूल्य समजते. गुंतवणूकदार, कर्जदार आणि सरकारचा विश्वास वाढतो. लेखापरीक्षण अहवाल अधिक अचूक बनतो. बघा मित्रांनो, आपण आपल्या बॅलन्स शीटला जी काही माहिती दाखवली आहे asset side and liability side, त्या दोन्हीची सत्यता तपासण्याची क्रिया या सत्यापनाच्या क्रियेमध्ये केली जाते. जर यामध्ये काही चुका नसतील, काही गैरव्यवहार नसतील तर साहजिकच आहे लेखापरीक्षण अहवाल हा अगदी अचूक बनतो आणि यामुळेच गुंतवणूकदार, कर्जदार, सरकार या सर्वांचं कंपनीवरील विश्वास वाढतो. बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं आता आपण पडताळणीचे महत्त्व बघितली. बघा मित्रांनो, पडताळणी ही लेखापरीक्षण प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. यामुळे संस्थेच्या मालमत्ता आणि देणीबाबतचे खरे आर्थिक चित्र आपल्याला समजते आणि अहवाल अधिक विश्वसनीय बनतो. तर अशा पद्धतीनं आज आपण या व्हिडिओमध्ये Verification म्हणजेच सत्यापन किंवा पडताळणी, त्याचा अर्थ, उद्देश, महत्त्व व त्याचबरोबर मालमत्तांची पडताळणी, देणींची पडताळणी व भांडवलाची पडताळणी याविषयी आपण माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त बीकॉमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, ऑडिटिंग या विषयाचे नोट्स जर आपल्याला हवे असतील तर Telegram channel My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी जॉईन व्हा. तुम्हाला तिथं पी डी एफ मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मग मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.